निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
एक आहे यांचा कार्यक्रम असा आहे, तो चालूच सारखं पायी पायी इकडं फिर तिकडं फिर. बरं, आता शेतकरी मंडळी आहे, बरीच मंडळी शेतकरी, त्याच्यात एक शास्त्र आहे, शेतकाम सांगतो मी. शेतात जा, शेतकाम सांगतो. शेतात गेलं का कळतं, तण आलं, रोग पडला, अमुक झालं, तमुक झालं. तसं प्रभागामध्ये फिरायला लागलं का इथं नाली तुंबली, इथं पाणी आलं नाही, इथं अमुक झालं, तमुक झालं, याची ही अडचण, याला दाखला नाही, त्याला ते नाही, याच्या मुलाचं काहीतरी अडचण, हा आजारी आहे. ते समजत चालतं आणि समजलं का त्याच्यावर उत्तर शोधत शोधत चालण्याची पद्धत त्यांची आहे, दिलीपरावांची पद्धत आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्या सगळ्यांना तिथे आपल्याला मैथिलीताईला आता नगराध्यक्षाकरता उमेदवार म्हणून आपण देतो. मैथिलीताई खरोखर सांगतो तुम्हाला, आमची जरी आता भाची सून असा शब्द आहे आपल्या मराठीत, भाचीची बायको म्हणजे भाची सून, भाचे, परंतु डॉक्टर आहे ती, अत्यंत हुशार, अत्यंत सालस, वागाव कसं हे कळणार, भक्कम दमदार आहे बरं का. परत तुम्हाला सांगतो, मराठीवर प्रभुत्व आहे, इंग्रजी चांगली येते, हिंदी चांगली येते, कन्नड चांगली येते, तेलुगू चांगली येते. आता कोणती भाषा राहिली मला काय समजा ना. <laughs> कोणत्याही भाषेत गमतीदार तुम्हाला सांगतो, मुद्दाम प्रयोग करायला हरकत नाही. स्वयंपाकामध्ये सुद्धा मुद्दाम जावं आणि दक्षिण भारतातले निरनिराळे जे काही पदार्थ असतात इतके सुंदर करते, इतके सुंदर, हाताला चव आहे तिच्या, तिच्या हाताला चव आहे ना, तर कामाला चव राहील, एवढं तुम्हाला सांगतो. आणि आपण ज्यावेळेस नगराध्यक्ष देतो त्यावेळेस काही पाठीशी माणसं असावं लागतील आज सभागृहात, जे त्या त्या अनुभवी आहे तिथला, कसे प्रश्न सोडवावेत, कशी मिटिंग हाताळावी, कशा पद्धतीने पुढं आपल्याला शहर सांभाळायचं. आणि हा सगळा दिलीपरावांचा अनुभव आपल्याला गरजेचा आहे हे नगरपालिका चालवताना. परंतु त्यांना देत असताना खूप काळजीपूर्वक, खरं म्हणजे डॉक्टर तांबेंनी, दुर्गाताईंनी, सत्यजितनं, डॉक्टर हर्षल, माझा बी सल्ला घेतले आणि त्यातल्या त्यात कसं सर्वसामान्य कुटुंबातली चांगली माणसं त्यामध्ये देण्याचा प्रयत्न आपला याच्यामध्ये राहिलेला आहे. काश्मीरला गेले, 4 दिवस काश्मीरला थांबले तुम्ही तर 5व्या दिवशी काश्मीरचा तो डोंगर, बर्फ, हिरवं काही दिसत नाही, कारण ते डोळ्यात बसून जातं. उद्या तुम्ही समुद्र किनाऱ्याला मुंबईला बसले तर 2-3 दिवसांनी ते समुद्र दिसायचं नाही तुम्हाला, काही वाटायचं नाही त्याचं. तसं तुमचं संगमनेरचं झालंय, सगळं चांगलं आहे पण दिसायला तयार नाही आपल्याला.
अरे काय पाहिजे तुम्हाला? कुठं कमी? हे झालं, आपलं धरण झालं, निळवंडे पाणी आलं एवढं दिसतं आपल्याला, ग्लासभर पाणी दिसतं आपल्याला. अरे ग्लासभर पाणी आलं कसं? जे धरण होणार नव्हतं ते झालं कसं? त्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन झालं कसं? त्याला निधी आणला गेला कसा? त्याला कसं आउटलेट ठेवलं कसं? पाईपलाईन 38-40 किलोमीटरची पाईपलाईन आली कशी इथं? इथं आल्यानंतर पूर्णपणे नवं जाळं संपूर्ण शहरामध्ये सगळं नवं जाळं तयार केलं, जुनं काढून नवं जाळं केलं, नवीन पाण्याच्या टाक्या केल्या गेल्या आणि जे खड्ड्यातून पाणी तुम्ही लोकांना काढावं लागत होतं ते तुम्हाला घरात दुसऱ्या मजल्यावर मिळायला लागलं. आणि खरं सांगतो, मी गमतीनं म्हटलं, अभ्यंग स्नान जे होतं दिवाळीचं केलं ना रे पाण्याने सगळ्या अगदी सगळ्यांनी चांगलं, बरोबर आहे ना? ते निळवंड्याचं होतं. तुम्ही गाड्या धुता ना, ते सुद्धा निळवंड्याच्या पाण्यात. अरे लोकांना प्यायला मिळालं पाणी चांगलं, आपल्या गाड्या आपण जर धुतोय निळवंड्याच्या पाण्याच्या पाहिजे काय? तुमच्या डॉक्टर जे असतील, तुमचे फॅमिली डॉक्टर, सगळ्यांना विचारा की त्या अगोदर पोटाचे आजार किती होते, आता काय परिस्थिती. पाणी इतकं चांगलं तर पोटाचे आजार गेले. मला वाटतं खरं म्हणजे याला काही किंमत द्यायची का नाही आपल्या सगळ्यांना? कुणीतरी केलं त्याला काही तुम्ही देणार का नाही मार्क? याला मार्क दिले पाहिजे. शहर सुंदर झालं, शहरातली स्वच्छता, दुर्गाताईचं म्हणजे खरं म्हणजे सकाळी सकाळी घंटा वाजायला की ओला कचरा सुका कचरा, झोपातून उठवायचाच कार्यक्रम चालू झाला. तर त्याचा एक परिणाम झाला की तुम्ही जा उपनगरांमध्ये स्वच्छता पहा बरं कशी दिसतंय. आता थोडी गडबड झालेली नाही असं नाही, प्रशासकाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक निर्णय पळून जायला लागल्यामुळं नवे नवे प्रशासक येत गेले. आता थोडी गडबड झाली असली तर जे स्वच्छतेचं कल्चर तयार केलं गेलं त्याचा एक परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसतोय की आपल्याकडे स्वच्छता आहे. हे झाडं हिरवे कुणी लावले? तुम्ही या कालखंडामध्ये झाडं लावले गेले, या कालखंडामध्ये स्वच्छता झाली. या तुम्हाला निरनिराळ्या शहरात तुम्ही जात असाल तर कधी घरात जाताना एखाद्या गटारीवरून उडी मारावं लागली तेव्हा जाता. तुम्हाला इथं उडी मारावं लागली का रे? हे भूमिगत गटार झाले. वीज चांगली चालती, अलीकडे थोडं झटकी द्यायला लागली ती, परंतु वीज सुद्धा कोणत्या शहरात नाही इतकी चांगली आपल्याकडे चालते हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे कोणीतरी केलंय, कुणीतरी हे काम केलं म्हणून आहे. तुमचा नगर नाशिक रस्ता काय काय तुम्हाला काय वाटतं रे? तुम्हाला नाही दिसणार तो, पण बाहेरचा पाहुणा आला म्हणून अरे काय संगमनेरचा सुंदर रस्ता झाला म्हणतात का नाही ते? कसे काय म्हणतात? आपल्याला नाही दिसत, सवय होऊन जाते ना, आपलं लक्ष जात नाही, त्यामुळे ती सवय होऊन गेली आपल्याला. काय सुंदर रस्ता, त्यामध्ये फुलं, फुलाचे तटवे, वर लाईट, तिथपासून इथपर्यंत आणि रस्त्याची क्वालिटी काय पहा ना. अरे इथं रस्ता केला म्हणजे कोणाला कळू सुद्धा दिला नाही, इतका सुंदर. तो जो ते जो तिथला कॉन्ट्रॅक्टर, मी आग्रहाने एकाला आणलं, म्हटलं अरे बाबा इथं आम्हाला सुंदर रस्ता करून दे. तो रस्ता शहरातून आहे आणि थेट तिकडं संगमनेर खुर्द तिथपर्यंत तो आहे. नंतर आता रेंगाळला आहे, परंतु शेवटी केलेला आहे मंजूर, आपण पैसे टाकलेले ते होईल. परंतु काय किती सुंदर रस्ता आहे रे. ST stand कोणाचं आहे असं? प्रांत ऑफिस कुठं दाखवा मला असं. कोर्टाची बिल्डिंग दाखवा कुठं मिळत दिसत असेल कुठं तर एका जिल्ह्याच्या ठिकाणी तरी अशी. नगरपालिकेची इमारत पहा, तिकडे पंचायत समिती पहा. कुणीतरी केल्यामुळे झालं ना रे. हे शेवटी असं लक्षात घेतलं पाहिजे की कोणीतरी मेहनत करतं म्हणून होत असतं, हे लक्षात ठेवलं. संसारात सुद्धा काय असतं, करता माणूस मेहनत करतो म्हणून संसार चांगलं पोरग घरात चांगलं आलं, चांगलं पोरग घरात आलं कर्तृत्वान तर घर फुलतं, संसार फुलतो, आनंदाचं वातावरण तयार होतं, दिवाळी चांगली होती. आणि लिजिंग खेळणार आलं मग रे. अरे लक्षात घेतलं पाहिजे, जे चांगलं आहे ना त्याला जपलं पाहिजे. आपली मनाची दानत ठेवली पाहिजे, चांगल्याच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहतो. इकडं आता आता तुम्हाला सांगतो मी, एक पुन्हा नाशिक रेल्वे सुद्धा आपण करायला घेतली. एवढंच नाही तर ती रेल्वेचं स्टेशन आम्ही ठरवलं पोखरी हवेलीला, समनापूरला. तेव्हा त्याचं एक तोंड तिकडं काढलं लोणीकडं, एक तोंड इकडं आपल्याकडे काढलं, तिकडचे तिकडं जा, इकडचे इकडे या. पैसे दिले तिथल्या शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशन. सरकार गेलं, माझं मंत्रीपद गेलं, रेल्वे गेली. कुठं गेली? आलं कोणी तर त्याला विचारलं पाहिजे, बाबा रेल्वेचं झालं काय? तुम्हाला महत्व रेल्वेचं कळलं का नाही मला माहित नाही. इथं स्टेशनला बसणार होते तुम्ही तर श्रीनगरला जाणार होते, इथं स्टेशनवर बसणार तुम्ही तर पार चेन्नईला जाणार होते, पार तुम्ही रामेश्वरमला पोहोचणार होते. असे इतकं सुंदर काम. माल चढ उतराचं सोनेवाडी जे आहेत निमूच्या जवळ, तिथं मी 400 एकराचा पूर्णपणे यार्ड तयार करायला घेतला होता. कुठे गेली ती रेल्वे? समजून घेतलं पाहिजे आपण. कुणी तर गेलं, ढिलं पडलं कुणीतरी, कच्चं पडलं कुणीतरी, त्याचा तो परिणाम आहे. तुमचा पुन्हा नाशिक हायवे चांगला होतो, बायपास होतो, आपोआप होत नाही. अरे नगर मनमाड होत नाही, तुम्ही पहा ना. तुम्ही नगरकडे गेले का रे तुम्ही कधी? येवले साहेब गेले असतील कधीतरी.
जायचंच कंटाळा येतो.
हा?
जायचंच कंटाळा येतो. जायचंच
का का तो का होत नाही, हा का होतो, याचं उत्तर शोधलं पाहिजे तुम्ही. हा होतो, इथं होतो आणि त्याच्यावर डांबरी बरा असताना कॉन्क्रिटिंग चालू होतं, आपोआप नाही होत. विमानतळ कसं काय आपल्या रे इथं जवळ आलं तुम्हाला माहिती आहे का? कुणी ती जागा ठरवली, ऍक्विजिशन कुणी केलं माहिती घ्या.
तेव्हा हे सगळी धडपड असते म्हणून हे सगळं फुलतंय, लक्षात. निळवंड्याचं पाणी जसं इथं आलं तसं लोकांच्या शेतात जात आहे दुष्काळी भागात. तिथं जे पिकणार आहे तिथे शेवटी बाजारपेठ इथं फुलणार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या सहकारी संस्था चांगल्या आहेत, अर्थव्यवस्था चांगली आहे, आणखी त्या चांगल्या होणार आहेत हे लक्षात ठेवलं. वर्षभरामध्ये काय झालं, तुम्ही विधानसभेला काय झालं असेल झालं असेल. वर्षभरातले अनुभव काय मुद्दाम तपासा. अलीकडे जाऊ द्या, जास्त वर्षभराचं बोलत नाही, या 8 दिवसातच बोलू आपण फक्त. 8 दिवसामध्ये कोणाच तरी हात तुटला म्हणे. मी एवढंच विचारील, मी कोणा तुम्हाला जबाबदारी देणार. हात तोडणारा कोण, कोणाच्या गाडीत बसत होता, कोणाचा कार्यकर्ता, तपासायला हरकत.
पोलीस स्टेशनमध्ये मारामारी.
एक तर पोलीस स्टेशन मध्ये मारामारी, PI बसलेले, पोलीस इन्स्पेक्टर पोलीस स्टेशन मध्ये.
PSI समोर.
अरे धरावा असतो खरं म्हणजे. मारामारी केली गुंडांनी समोरासमोर, ते बिचार पाहत बसलं, गरीब मिळाला काय PI तुम्हाला मला कळा ना. आणि त्याचा परिणाम असा की दुसऱ्या दिवशी त्याच्यावर धावून गेले. काही काम पटायला पाहिजे होते ना त्याच दिवशी. कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते असेल त्याला सांगायला पाहिजे, तुम्ही नालायक लोक आहे तुमचे, इथे येऊन मारामारी करतात, कान पटवून सांगायला पाहिजे. का नाही सांगत? कस काय सापडलं 43 लाखाचे ड्रग्ज? कुठून आले ते 43 लाखाचे ते ड्रग्ज? त्या गोळ्या कोण खाणार होते? आपले पोरं बाळ खाणार होते, लक्षात ठेवा. आयुष्यातून उठणार होते. आता म्हणते आम्ही जप्त्या आम्ही करायला लागलो, पण अरे कसं जप्त्या कर, कोण त्याच्या मागे? ते इंजेक्शन पकडले मध्ये, इंजेक्शन ड्रग्सचे इंजेक्शन घेतले का 2 दिवस तर राहतो माणूस. कोणी कोण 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 पकडलं गेला मुद्दाम तुम्ही माहिती घ्या.
बीजेपीचा कार्यकर्ता.
याच्या माग कोण, हे बघा, आपण बोलण्याऐवजी लोकांना माहिती घेऊ द्या. या गोळ्यांच्या माग कोण याची माहिती लोकांनीच घेतली पाहिजे. हे कुठून येतात त्याची माहिती घेतली पाहिजे. मध्ये तर ड्रग्सचा जो सगळ्यात मोठा माफिया म्हणे त्यांनी ते ST स्टँडवर भाषण केलं म्हणतात. ST स्टँडवर भाषण ड्रग्सचा माफिया करतो, एवढं संरक्षण, एवढा दर्जा त्याला, एवढं मोठं स्थान त्याला देता तुम्ही. आणि अशाच स्थान देणं आणि इथे एंट्री देणं हे कोण देतं हे तुम्ही तपासा. तुमची शांतता सुव्यवस्था राहणार नाही. गुंडागर्दी वाढायचा कार्यक्रम श्रीरामपूरला आज काँग्रेसच्या अध्यक्षालाच पार्टी त्याला किडनॅप केलं, त्याला मारहाण केली. तुमच्याकडे सुद्धा फार हे बरं का, जर चांगल्या चांगल्याची आत घ्यायला इथं सुरुवात झालेली दिसते तर गरीब माणसाला फिरता सुद्धा यायचं नाही रस्त्यावर, ही परिस्थिती तुमची निर्माण होऊ शकते, लक्षात ठेवा. मी काय हे काळजी काय करतो असं आहे का, मी एक वडीलधारा माणूस आहे, तुमचं नेतृत्व इथं सांभाळलेलं आहे, महाराष्ट्र सांभाळलेलं, देशात काम केलेला माणूस मी. विधानसभेमध्ये मागच्या टर्मला होतो मी, सभागृह किती गोंधळ असला मी उभा राहिलो तर सभागृह खाली बसून घेत होतो. हे तुमचा सन्मान होता, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी, तुमचा सन्मान होता.
मला असं वाटतं, एखादं कसं असं वडीलधाऱ्याला असं वाटत असतं, तेव्हा आमचं काही वय वाढवत आहे तर आणखी काही करून घेतात असं नाही, तरी बदल असतो सगळ्यांच्या जीवनात आहे, कुटुंबात आहे, नवा येणार असतो, करता होणार असतो, यावा पण नीट यावा. प्रत्येक वडीलधाऱ्याला काय वाटतं, पुढचा माणूस असा यावा का त्यांना संसार चांगला पुढे न्यावा असं वाटतं ना तुम्हाला? आम्हाला असं पुढचा वंशज असला पाहिजे असं वाटतं. आम्हाला असं वाटतं की हा तालुका सांभाळण्याचं काम हे पुढे झालं पाहिजे, जे आम्ही चांगलं केलंय. काही लोकांना मोडावं वाटतं, तोडावं वाटतं. मला असं वाटतं की ते जपलं पाहिजे, वाढलं पाहिजे, आणखी सुंदर संगमनेर शहर शांत सुंदर बंधुभावाचं आहे, जातीपातीच्या पलीकडचं आहे, ते आणखी पुढे चांगलं गेलं पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. याच्याकरता आता एवढं ओरडू ओरडू सांगतोय मी, आता काय सांगायचं तुम्हाला, एवढं सांगून जर काही समजलं तर धन्यच आहे मग तुमची बी. तेव्हा निव्वळ नगरपालिकेनं हे दुरुस्त होणार नाही, आणखी काम करावं लागणार. जिथं जिथं चुकतं तिथं संघटित पद्धतीने गेलं पाहिजे. मध्ये मध्ये एक आलंय कीर्तनकार, काहीतरी उलट पालट बोलले, झाला गोंधळ तिथं, ती गाडी फोडली, गाडी फोडली. खरंच गाडी फोडेल होती का रे त्याची?
टोल नाक्यावरती दिसते ना आपल्याला कॅमेऱ्यात.
आता पुन्हा असा खोटा नाटा आरोपाचा गोंधळ करतील, आमच्यावर आरोप करतील काही कदाचित, पर्याय राहिला नाही, यांच्यावर आरोप करा, खोटे दाबून करा आरोप, असा कार्यक्रम होणार. तुम्ही खरं खोटं तपासलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि खऱ्याच्या बाजूने उभं राहा, काम करणाऱ्याच्या बाजूने उभं राहा. मी तुम्हाला सांगतो की ही समिती जी निर्माण केली, संगमनेर सेवा समिती, हे सिंहाचं चिन्ह मैथिलीताई आणि तिची टीम तुमच्याकरता मनापासून काम करेल याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं मी देतो. चूक करू नका, बिलकुल चूक नाही झाली पाहिजे. सगळे सिंह चालले पाहिजे, 31 सिंह, 31 सिंह चालले पाहिजे, निवडून आले पाहिजे आणि त्यांच्या हक्कानं काम करून घेतलं पाहिजे, मनगट धरून काम करून घेतलं पाहिजे. काय बिघडत नाही आणि चांगलं काम करून घ्यायचं, काय बिघडत नाही. आणि याकरता आपण 2 तारखेला मतदान सगळ्यांनी करायचं, 2 तारखेला मतदान करायचंय. तालुक्यात जे बिघडलेलं वातावरण दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा, पुन्हा एक सुंदर तालुका आपल्याला निर्माण करायचा आहे, सुंदर शहर निर्माण करायचं. आणखी पुढे जे जे बदल असतील चांगले, ते प्रत्येक बदल आपल्याला करायचे. याकरता आपण सगळ्यांनी मदत करा, सहकार्य करा, फिरा गावातही जे
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.